नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं रश्मी ब्लॉगमध्ये. आज आपण बघणार आहे या फुलांची भाजी. मी या अशा पद्धतीनं केलेली आहे ही भाजी. तुम्ही बघू शकता हे फुलं आहेत. तुम्ही या फुलांची भाजी कधी खाल्लेली आहे का आणि तुमच्याकडे या फुलांना काय म्हणतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा. हे मी इथं एक वाटी बेसन घेतलेलं आहे, पण एवढं नाही पाहिजे आपल्याला, अर्धीच वाटी पाहिजे. आणि एक कांदा कापून घेतलेला आहे आणि सांबार आणि तिखट चवीनुसार आपले हळद, मोहरी आणि जिरं. आणि ही फुलं आता मी धुवून कापून घेतलेले आहेत, थोडे जास्त बारीक नाही कापलेले, जाडसरच असे थोडेसे कापलेले आहेत. आता पॅनमध्ये आपण तेल टाकून घेतलं. आता मोहरी, आपण भाजीला जेवढं तेल वापरतो तेवढं साधारण तुमच्या आवडीने घेऊ शकता तेल. कढीपत्ता, छान अशी मोहरी तडतडलेली आहे, त्याच्यामध्ये कढीपत्ता आणि जिरं टाकलेलं थोडंसं मी, आणि लसूण जिऱ्याची पेस्ट. छान असं आता हे एकजीव करून थोडंसं मंद आचेवर होऊ द्यायचं. आता याच्यामध्ये कांदा छान असा परतून घ्यायचा. चवीला अप्रतिम भाजी होते ही. मैत्रिणींनो, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या व्हिडिओमध्ये नवीन नवीन रेसिपी, डिझायनर ब्लाऊज, ड्रेस बघायला मिळतील तुम्हाला. हा कांदा छान असा याचा तांबूस कलर होईपर्यंत भाजून घ्यायचा. तुम्ही बघू शकता आपला असा कलर आता बदललेला आहे कांद्याचा. आता याच्यामध्ये तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट याच्यामध्ये टाकू शकता. मी 2 चमचे थोडंसं जास्त टाकलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण हळद टाकून घेऊ. अर्धा चमचा मी हळद टाकलेली आहे. छान असं एकजीव करून घेऊ हे सर्व. तिखट आपलं थोडंसं कलर चेंज झाला की आपण याच्यामध्ये बेसन ॲड करूया. तुम्ही बघू शकता आपला हा कलर चेंज झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण बेसन टाकून घेऊया. बेसन आपल्याला कमीच टाकायचं आहे, नाहीतर खूप कोरडी भाजी होते ती. आणि छान असं तेलात हे मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला कच्च्या याची चव लागणार नाही. मंद आचेवर भाजून घ्यायचं. मोठ्या आचेवर भाजून घेतलं की ते लवकर करपते. या भाजीमध्ये आपल्याला बिलकुल पाणी वापरायचं नाही आहे, कारण आपण फुलं धुवून घेतलेले आहेत, त्याच्याच पाण्याने ती भाजी छान अशी नरम होते.
थोडंसं आता भाजून घेतलं. आता आपण याच्यावर 2 मिनिटासाठी झाकण ठेवू. आपल्या बेसनाला आता मस्त कलर आलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता याच्यावर आपण 2 किंवा 3 मिनिटासाठी झाकण ठेवून घेऊ. आता 2-3 मिनिट झालेले आहेत. आता बघू शकतो आपण झालेलं आहे आपलं बेसन. तुम्ही बघू शकता एकदम छान सुगंध येत आहे बेसनाचा भाजण्याचा. याच्यामध्ये फुलं टाकून घेऊ. हे फुलं पॅनमध्ये टाकल्याबरोबर सुकून जातात, त्याच्यामुळे आधी मीठ टाकायचं नाही आपल्याला, सर्वात शेवटी मीठ टाकायचं, त्याच्यामुळे आपल्याला भाजीचा अंदाज येते. परत 2 किंवा 3 मिनिटासाठी झाकण ठेवून घेऊ. तुम्ही बघू शकता थोडेसे सोकलेले आहेत आपले फुलं. परत एक वेळ चमचा देऊ. तुम्ही बघू शकता आपली भाजी अशी थोडीशी ओलसर झालेली आहे, जे फुलं होते त्याच्यामुळे त्या फुलांना पूर्ण बेसन चिटकून जाते आणि भाजी अशी मऊ होऊन जाते आपली. परत 2 किंवा 3 मिनिटासाठी आपण झाकण ठेवून देऊ. आपली भाजी शिजेपर्यंत आपण पराठा तयार करून घेऊ. आम्ही पराठा मिक्स डाळीचा पराठा केलेला आहे. याच्यामध्ये मी सर्व डाळी घेतलेल्या आहेत. याच्यामध्ये थोडीशी हळद टाकलेली आहे, त्याच्यामुळे आपल्याला पिवळा कलर दिसत आहे पराठ्याचा. खूप टेस्टी लागतो हा पराठा. मी तुमच्याबरोबर नक्की शेअर करीन या पराठ्याची रेसिपी. तुम्ही बघू शकता मस्तपैकी असा टम्म फुगलेला आहे आपला पराठा. गरमागरम पराठा तयार आहे आणि आपली भाजी पण तयार आहे. चला तर मस्त त्याच्यासोबत आपण जास्त शिजवू नाही दिलं आहे वरण, तसं छान लागते त्याच्याबरोबर. वरण तयार आहे गरमागरम, त्याच्यावर तेल मोहरी आणि आपली भाजी, फुलांची भाजी आणि आपला पराठा. या फुलांना आमच्याकडे हादग्याचे फुलं म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते नक्की कळवा. याच्यामध्ये थोडंसं लिंबू किंवा तेल घेतलं तरी चालेल. आपलं गरमागरम जेवण असं तयार आहे. चला भेटूया मैत्रिणींनो पुढच्या ब्लॉगमध्ये. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.